नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ वृद्ध पेन्शन योजना किंवा इतर निराधार योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी महत्वाची आहे. आता डीबीटी प्रणाली पूर्णपणे फेल ठरलेली आहे आणि लाभार्थ्यांवर उपासमारीची पाळी आलेली आहे. तर नेमकी बातमी काय आहे तर जाणून घेऊया सविस्तर. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांकडे शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती बातमी. तर बघा मित्रांनो, बातमी ही मुख्यमंत्र्याच्या गावातून आहे. नागपूर राज्यातील हजारो गरजू आणि निराधार नागरिकांसाठी आशेचा किरण असलेली संजय गांधी निराधार योजना सध्या स्वतःच निराधार झाल्याचे चित्र दिसत आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी संजय गांधी निराधार योजना ही निराधार लोकांसाठी राबवल्या जाते, मात्र ही योजना स्वतःच आता निराधार झाल्याचे चित्र समोर आलेले आहे. नागपूरसह राज्यभरात अनेक जिल्ह्यामध्ये या योजनेतील लाभार्थ्यांना गेल्या चार ते पाच महिन्यापासून दमडीही मिळालेली नाही. मित्रांनो, पाच ते सहा महिन्यापासून लाखो लाभार्थ्यांचे पेन्शन बंद आहे, त्यांना एक रुपया पण मिळालेला नाही. तर यामध्ये सगळ्यात मोठं कारण समोर आलेलं आहे आणि ते पुढे आता बघूया आपण. डीबीटी प्रणालीमुळे तांत्रिक अडचणी. शासनाने थेट लाभ हस्तांतरण प्रणाली लागू केल्यानंतर म्हणजे डीबीटी प्रणाली लागू केल्यानंतर उद्भवलेल्या तांत्रिक अडचणीमुळे ही गंभीर परिस्थिती निर्माण झाली असून यामुळे अनेक कुटुंब आर्थिक कोंडीत सापडलेले आहेत. मित्रांनो, डिसेंबर दोन हजार चोवीस पासून महाराष्ट्र शासनाने डीबीटी प्रणाली संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांसाठी आणली, परंतु या प्रणालीमुळे अनेक तांत्रिक अडचणी निर्माण झाल्या आणि त्यामुळे अनेक कुटुंब आर्थिकदृष्ट्या अडचणीत सापडलेली आहे की जे लाभधारक आहे, परंतु त्यांना पाच ते सहा महिन्यापासून कोणताही लाभ आता या ठिकाणी मिळालेला नाही. त्यानंतर पुढे बघा मित्रांनो, तांत्रिक घोळ आणि प्रशासकीय उदासीनता. शासनाने पारदर्शकतेच्या उद्देशाने डीबीटी योजना आणली असली तरी प्रत्यक्षात मात्र त्यामुळे अनेक लाभार्थी योजनेच्या लाभापासून वंचित राहत आहे. अनेकांचे आधार कार्ड बँक खात्याशी संलग्न नाहीत, तर काहींकडे मोबाईल फोन नसल्याने किंवा क्रमांक बदलल्याने त्यांना आवश्यक माहिती अद्ययावत करता आलेली नाही. या तांत्रिक बाबींची पूर्तता न झाल्याने हजारो लाभार्थ्यांच्या खात्यात पैसे जमा झालेले नाही. तर मित्रांनो, ही जी काही डीबीटी प्रणाली आहे तर या डीबीटी प्रणालीसाठी आधार नंबर असणे अतिशय गरजेचं आहे आणि नुसता आधार नंबर असून चालणार नाही, तर तो अपडेट असणं ही अत्यंत गरजेचं आहे. आधार नंबर अपडेट असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर जो काही आधार नंबर आहे तर तो बँक अकाउंटला लिंक असणे गरजेचं आहे आणि त्यासाठी मोबाईल नंबर सुद्धा असणे गरजेचं आहे. परंतु संजय गांधी निराधार योजनेचे जे काही लाभार्थी आहे, बऱ्याच लाभार्थी असे आहेत की ज्यांच्याकडे स्वतःचा मोबाईल नंबर नसल्यामुळे त्यांना डीबीटी प्रणालीमध्ये भागच घेता आला नाही किंवा त्यांना त्यांचं जे काही आधार नंबर आहे ते अपडेट करता आलेलं नाही. त्यामुळे होऊ शकते त्यांचे जे काही लाभ आहे या योजनेचे तर ते लाभ आतापर्यंत त्यांना मिळालेले नाही. त्यामुळे संजय गांधी निराधार योजनेमध्ये डीबीटी प्रणालीमुळे फार मोठा प्रॉब्लेम क्रिएट झालेला आहे. त्यानंतर पुढे बघा मित्रांनो, मुख्यमंत्र्यांच्या गावामध्ये काय परिस्थिती निर्माण झालेली आहे. केवळ नागपूर जिल्ह्याचा विचार केला असेल तर संजय गांधी निराधार योजनेचे दीड लाखाहून अधिक लाभार्थी आहे. धक्कादायक बाब म्हणजे यापैकी तब्बल वीस टक्क्याहून अधिक म्हणजे हजारो लाभार्थ्यांना गेल्या चार ते पाच महिन्यापासून योजनेचे पैसेच मिळालेले नाही. ही आकडेवारी परिस्थितीचे गांभीर्य स्पष्ट करते. तर बघा मित्रांनो, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या गावामधली परिस्थिती आहे. त्यांचा नागपूर हा जिल्हा असून त्यामध्ये वीस टक्के लोक असे आहेत की ज्यांचं डीबीटी झालेलं नाही, आधार नंबर बँक अकाउंटला लिंक नाही आणि त्यांच्याकडे मोबाईल नंबर सुद्धा नाही. त्यामुळे इथले जी काही एकूण संजय गांधी निराधार योजनेचे लाभार्थी आहेत तर ते दीड लाखाहून अधिक आहे. त्यापैकी वीस टक्के लोकांकडे ही सगळी व्यवस्था नसल्यामुळे त्यांना या योजनेचा लाभ मिळू शकलेला नाही. ही समस्या केवळ नागपूर पुरतीच मर्यादित नसून राज्यातील अनेक जिल्ह्यामध्ये कमी अधिक प्रमाणात अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. संजय गांधी निराधार योजनेवर अवलंबून असलेल्या अनेक कुटुंबावर आता उपासमारीची वेळ येण्याची भीती व्यक्त केली जात आहे. विशेषतः वृद्ध, दिव्यांग, विधवा महिला ज्यांना या योजनेचा मोठा आधार असतो त्यांना या दिरंगाईचा सर्वाधिक फटका बसलेला आहे. तर बघा मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेचे जवळपास सगळेच लाभार्थी आहे हे वयोवृद्ध आहे, काही दिव्यांग आहे, काही विधवा महिला आहे. त्यामुळे हे सर्व घटक संजय गांधी निराधार योजनेच्या लाभावर अवलंबून असतात. परंतु परिस्थिती आता अशी झालेली आहे, मागील पाच ते सहा महिन्यापासून डीबीटी प्रणाली पूर्णपणे फेल ठरल्यामुळे या लाभार्थ्यांना आजपर्यंत एक रुपया पण मिळालेला नाही. त्यामुळे ते मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक अडचणीमध्ये सापडलेले आहे. शासनाने या प्रकरणी तातडीने लक्ष घालून तांत्रिक अडचण दूर कराव्यात आणि लाभार्थ्यांच्या खात्यात थकीत रक्कम त्वरित जमा करावी अशी मागणी आता जोर धरू लागलेली आहे. अन्यथा निराधार लोकांसाठी असलेली योजना त्यांच्यासाठी आणखी एका निराशेचे कारण ठर ठरू शकत आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी शासनाने आता तातडीने ही जी काही तांत्रिक अडचण आहे डीबीटी प्रणालीची तर ती तात्काळ दुरुस्त करून लाभार्थ्यांच्या खात्यावर या योजनेची जी काही थकीत रक्कम आहे ती जमा करावी अशी मागणी आता सर्वसामान्यांकडून जोर धरू लागलेली आहे. आणि निराधार लोकांसाठी असलेली ही जी काही योजना आहे तर तांत्रिक अडचणीमुळे आता निराधार झालेली आपल्याला दिसून येईल. त्यामुळे आपल्या चॅनलच्या वतीने सुद्धा महाराष्ट्र शासनाला कळकळीची विनंती आहे की त्यांनी तात्काळ या डीबीटी प्रणालीची दखल घ्यावी आणि त्या त्रुटी दूर करून जे काही आमचे संजय गांधी निराधार योजनेचे लाभार्थी आहे, त्याचबरोबर इतर निराधार योजनेचे लाभार्थी आहे, तर त्यांना तात्काळ ही मदत पुरवावी. तर मित्रांनो एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.